जाऊ दे बाया, मला तर काहीच कळ नाही बघ आई आता.
हम्म.
त्या दिवसांदिवस वाढतच चाललंय. रोज काय पितो आणि भांडे फेकून देतो, हानमार करतोय. हो बघ माझ्या अंगावरून कळतंय का तुला?
अगं आता जाऊ दे, तर ते आप्पाला बोलिले मी, ते आप्पा येतात ना, थांब ना जरा.
काय त्या आप्पाचा बी तुला पहिल्यापासून म्हणत होते मी, तू कुणाच्या विश्वासावर जाऊ नको बरं का.
हा
लय माझ्या बहिणीचं पोरग चांगलं, लय माझ्या बहिणीचं पोरग चांगलं.
आता ते आपल्याला माहिती का असा केसाने गळा कापिते म्हणून आपला.
अगं त्याला खायची पंचायत. मला म्हणतोय फ्रीजच का नाही दिलं आणि बेडच का नाही दिला आणि एलसीडी टीव्हीच का नाही दिली आणि ठेवाय नीट घर नाही.
हम्म हम्म. अन चल अगं आपला केसाने गळा कापलाय, थांब आता येऊ दे येऊ दे.
आले बघ आप्पा.
ही बरं आहे का आता असं?
काय झालं?
हा बरं आहे का आता? हे रोज हानमार, रोज खायचं प्यायचं. हा हे माझ्या जीवाला ताप केला ना तुम्ही.
काय झालं शीतल?
तुम्ही म्हणलेलं आहे माझ्या बहिणीचा पोरगा चांगलं, ही बरं आहे आता. हा
काय झालं रे शीतल? काय होतंय?
काय तुझं दिवसांदिवस नुसतं दारू पितोय, मरणाचं हाणतोय मारतोय मला, वळवळ केलंय अंगावर माझ्या.
हातात बांगडी सुद्धा नाही लेकराच्या. हा
अरे पण ते आधी नव्हतं ना का असं? आता मला तरी काय वाटतं का माणसाला असं काय हो?
कशाच आधी नव्हतं आप्पा, लग्न झाल्या दुसऱ्या दिवशी पिऊन आलाय माणूस तीन. आधी नव्हतं, उगं वाटलं नवीन नवीन नाही सांगावा की काय असतं लग्नाच्या पार्ट्या फिरट्या देत असेल मित्राला. काय ते दिवसांदिवस दुसरी पितय दारू कसली बी घाण.
तुला त्रास देतं का?
मरणाचं हाणलंय मला, मरणाचं वळवळ झालेत माझ्या अंगा, उगाच बसले का अशी?
बांगड्या
आ तुम्हाला तर नाही दाखविता यायचे, दाखविलं तर आईला.
काय ते हानीतन, काय मारितन, काय बोलतन. हा तिला बी नाही सुख ना आम्हाला नाही सुख. हे तुम्ही उपस्थित उद्या केलाय ना, काय गरज होती तुम्हाला? हा मी नको म्हणत होते, नाही नाही म्हणले, लय चांगलं आहे म्हणले, बरं आहे ना ही आता.
काय सांगू आता आहे, उगा आता आप्पा पण आलेत म्हणून सांगते तुला, अजून तुला पण नाही मी ही गोष्ट सांगितली.
हम्म. हम्म.
या दोन चार दिवसात त्या बाबांनी काय धरलंय, कुणी घरी येऊ दे नुसतं शक खातोय माझ्यावर. ह्याच्याकच बघितलंस त्यालाच बोललीस, नुसतं हाणतोय मला.
हम्म. मग आता बरं आहे काही असं? हा अहो आम्हाला नव्हतं वाटलं असं होईन म्हणून. हा
हा, मग मला तरी वाटलं होय असं होईल म्हणून.
अगं
हा
हा मला तर काय आता को- माणूस करतं मग चांगल्या करताच करतं, काय वाईटसाठी करतं का?
हा. त्या पोरीला भांडे नाही दिले म्हणून हाणाव, काही नाही दिलं म्हणून हाणाव, फ्रीजच नाही दिला, एलसीडीच नाही दिली. हा मग ह्याला माहित नव्हतं आधी आमची परिस्थिती गरीब आहे म्हणून.
हा बोलीच नव्हती आपली.
हा होय, बोली करताना का नाही केली ह्यांनी मग?
मी मी सांगतो आता त्याला काय आहे ते
त्या टायमाला कसे का बसले मग? हा
सांगतो आता. मला ही पहिलीच वेळ आहे, मला माहिती आहे का आता असं काय झालंय म्हणून.
होय.
आता पहिल्यांदाच तू आता तू बी आली आजच सांगते ना, आधी काय मला माहिती.
पहिले नाही मला असं वाटलं की करावं सहन, थोड्या दिवशी बदलन ते, पण ते काय नाही बाय बदलणार. तुम्ही वाटोळ केलं आप्पा माझं.
अरे तुला आता तू तरी काय लोकाची आहे का भावाचीच पोरगी आहे? अरे रेखाला आणि तुला काय फरक आहे बरं? रेखावानीच आहे ना तू. हा आणि मला वाटलं का वाईट.
त्यांचं किती चांगलं केलं, त्यांच्या आहेत का नवरे पेताड?
अरे मग ह्या पेताडाला याला कडूला काय होतंय मलाच मेळ लागला नाही ना आता. काय काय माहिती बरं असं होतंय म्हणून. हा
मला सांगा आता मी काय करू ते.
काय करू आता, काय काय करत असते आता? तुझं नशीबच तसं असलं तर त्याला तरी कोण काय करावं बरं आता सगळं चांगलं आहे.
असलं नाही बाय, मला आयुष्यभर जगणं व्हायचं आहे, त्यापेक्षा मला मारून टाक.
नाही नाही, तुम्हाला ना काहीतरी खतखोड माहिती असेल, त्याच्यामुळे तुम्ही म्हणत होतात की कर कुठं देवळातच करायचं आणि कुठं सुपारीतच करायचं, त्याच्यामुळे एवढी गडबड होती. आ
अरे मला माहिती आहे का, मला वाटलं खर्चाला जरा बरं जाईन, लवकर लवकर केलं म्हणजे सहा वर्ष रापायचं पुन्हा दामानी करायचं म्हणलं तर खर्च आणखीच वाढतो, म्हणून मग गडबड केली ती.
हा. हा. मग ते अनेक वाढत हे बरं आहे का आता असं? हा माझ्या एकुलता एक लेकराचं झालं ना वाटुळ.
बघू नसतं होत.
खर्चाचं सांगत आता आता म्हणलं अडीच लाख अडीच तीन लाख रुपयाचं फर्निचर घेऊन ये.
त्याला म्हणायचं मग अं, माग आप्पाला.
हं.
तेव्हा नाही ओळखीत आप्पाला.
नाही ओळखत तर मग अं, देतो त्याला ओळख करून. हा
काय नाही करू शकत तुम्ही त्याचं.
मी मला कोण म्हणते तर
अगं रोज कामाला लावतो मला.
हं.
हा आणि कामावर मला म्हणतो "ए, इतका कशाला उशीर झाला यायला. आणि हा तू गप्पाच मारीत येत असशील कुणाला, तू कुणाला भेटायलाच गेली असशील.
आता मी नाही सांगत, तिच्या तोंडानेच तुम्ही ऐका. हा
मी इतका गाढव आहे म्हणून मला नव्हता ना माहिती, इतका गाढव आहे म्हणून.
आधी तर म्हणायचे लय चांगलंय माझ्या बहिणीचं पोरग, लय चांगलंय, मग ही बरं आहे का आता असं?
हम्म.
हा
हे त्याची एवढी काळजी नाही करायचं, करू आपण काहीतरी, त्याचे प्रयत्न चालू करू, त्याला दाब पाण्याचे प्रयत्न करतो मी. एवढी एवढं नका जीवाला खाऊ शीतल, तू बी बघतो मी त्याला सांगतो.
काय जीवाला नको खाऊ, पूर्ण आयुष्याचं वाटोळं झालं आणि जीवाला नको खाऊ, मग काय करू?
अरे नसतं होत, त्याला प्रयत्न करण्याचं क- काम आपलं असतं.
काय नाही, एखादा येडं नीट करता येतं पण पेताळ नाही.
बरं आपा, तुमच्या लेकीला तुम्ही कसा दिला नोकरदार बघून? हा का तर माझा नवरा पेताड आहे आणि माझं माझं होताय ना तर ह्या पोरीचं लगेच वाढून ठेवलं पुढं. आ
अरे नोकरदारालाही भारी येत मस्त दिसायला, सगळं चांगलं आहे.
हा हा
आता त्या पेताड त्याला काय करता येतं?
काय त्याच्या दिसताना चाटायचं त्या अंगात गुणच नाहीत तर दिसायला म्हणे.
बघू आपण प्रयत्न करू, करा येत का काडावर नसते येतात लगेच लगेच.
हा.
करतानाच म्हणलं होतं आहे नको बर का, पण लय विश्वास आपा येतं ना आपा येतं.
आता मला वाटलं का असं होईन म्हणून. आ
करा काय करायच ती, मी देत असते जीव.
ए तसलं नको बोलू पोरी, तसं नाही म्हणायचं.
तसं का म्हण म्हणायचं? तसं नाही म्हणायचं, उलट त्याला आपण काय करायचं ते करू.
हा ते नाही करायचं, तसं कोणी करावं.
हा
तुमची इथं असताना मी कधी लपडे लुपडे केले नाही, लग्न झाल्यावर करीन का? मला ते सहनच होत नाही त्यांनी बोललेलं.
मग काय मला माहित नाही काय तवा.
त्यांची त्यांनी तसं म्हणायचं, त्या सासूनी तसंच म्हणायचं, त्या सासऱ्यानी तसंच म्हणायचं, हा पोरग म्हणतोय तीच खरं असन. असा घरात कुणाचा आधारच नाही मला.
ऐकलं ना आता आप्पा? हा
नवराच नाही धडन, त्या सासू सासऱ्याकडनं काय अपेक्षा ठेवू ग?
बघू का सांगतो मी, प्रयत्न करतो.
काय नाही, एवढ्या मिळमिळपणात तर काहीच होत नसतंय माहितीये का?
ते आधीच आम्हाला माहिती असतं तर कशाला येऊ कुटाणा झाला असता. बरं आप्पा तुम्हाला मी सांगते, माझ्या जर लेकराचं बरं वाईट काय झालं ना मग मी तुम्हाला राणीचा हिसका काय असतो ती दाखवीन मी.
अरे राणी थिर होतो, तिचं सकाळच्या परी आवरे होती तिला, मी घालतो नेऊन आणि बघतो मग त्याने काय त्याला सांगतो नीटनीटकं, नाही तर मग त्याला कसा मग खडी फोडायला लावतोय ते बघ मग.
हा हा मग आता ती तुमचं तुम्ही बघायचं काय करायचं ती.
हा, मला बी मला बी आप्पाच म्हणतात मग त्याला खडी फोडाय कुठं लावतोय ते बघ मग.
हा हा मग तुमचं तुम्ही बघायचं आता काय असन ती.
हा,
हा
उरकी होती तिला एक बार घालतो नेऊन, त्याला बी सांगतो, ती सासऱ्याला सांगतो, सासूला सांगतो, त्याला बी सांगतो.
तू चल बाय I, आपा काय बोलणार आहे त्या सासूला?
तिला वय तिला आता मी नीट करणार, तिचं लय ऐकून घेतलंय पण आता तिला बोलत असते मी, बहीण आहे म्हणून तुमची म्हणून
त्यांची बहीण आहे.
माझ्याकडे नसतं तसं, बहीण आणि बहीण असली तरी बीड नसती रीतीच्या पुढं, माझ्याकडे कोणी नसतं चालत.
गप बसत असते.
मला म्हणती माझ्या एकुलत्या एका लेकराला एक ग्रॅम सकट नाही घातलं लग्नात.
हा हा घालायचंय म्हणा, तुझा नाही वय तेवढा राजकुमार बिंडा, त्याच्यामुळं हे करायचंय.
तुला तुला किती घातलं तिने मग तो तो मान
दिसतंय की तुम्हाला किती लढून गेली ती.
तू
पायात जोडवे सकट ठेवले नाहीत, काढून घेतले त्यांनी. मी रातच्याच दारू पिऊन आलाय.
आहे का आता काय करायचं मग असं केल्यावर सांगा बरं.
चल तुला दाखव. तू आज मग ती कसं कसं झालंय तू मला सांग, आणि तिला सांगतो तो किती तोळ केलीत पोरीला ते.
हा
तिला नाही माझा विश्वास, तिला तिच्या लेकाचंच पटत आहे.
मी सांगतो ना, मी सा मी विचारतो ना तिला, तुला म्हणली ना ती पोराला एक ग्राम नाही घातला आणि दोन ग्राम नाही घातला, तिला विचारतो मी तो किती तोळ घातले पोरीला. हं?
विचारा काय विचारायचं ती. तुम्हाला एकदा स्पष्ट सांगितलंय, जर काय झालं ना बरं वाईट, आता ह्या वेळेस मी तुमचं ऐकून जाईल उद्या, पुन्हा मला त्यांनी त्रास द्याऊ द्या, मी डायरेक्ट जीव देत असते.
अरे मी येतो ना तिथं, तू काय कस काय काय घडलेलं आहे तेवढं तू खरं खरं त्यांच्या समोर समोर सांग, मग बघतो माझ्याकडे नसती बीड तशी मग बहीण असली आणि कोणी असलं तरी.
हा सांगते, चालतंय की, सांगते की. हा
हा, पण तिथं गेल्यावर असं मरीलवाणी बसू नकोस, काय कुठं कुठं काय काय झालंय ते लगेच सांगायचं फटाफट.
तुम्हाला वाटतं का मी भीन म्हणून?
हा,
उगा तुमचे संस्कार आडवे येते ना, त्याला कसं सरळ करायचं चांगलं मला माहिती आहे.
नाही
एकदा सांगून बघा तुम्ही तुमच्या भाषेत त्याला.
गप बसायचं नाही की ती जे घडलंय एवढं तो अं, तोंडावर क्लिअर क्लिअर सांगायचं, फटाफट सांगायचं, मग त्यांना बी मी चांगला धडा शिकवतो परत.
सांगते की उद्या सकाळी.
हा, उरकून ठेव आणि घालतो तुला नेऊन तिथं, आणि समोर समोर बोल त्यांच्या, मग काय सांग, मग ती सांगतो किती ग्राम तुझ्या एकाला घालायचं, तो माझ्या पोरीला किती घातलंय, तू भावाची काय आणि माझी काय वेगळी का?
हा बरं आता ना तुम्ही म्हणलात म्हणून आता तुम्ही ना नेऊन घाला, जा आपलं ना एक चहा कर आप्पा पुरता.
अरे पण ती अं, पोरगी तर पोराला येड्यावर नसेल ना करीत काही.
काय नवाला ऐका मग हाय आपा असलं म्हणत असते तुय काही बी. हा हा.
अरे मग काय तेच मग का म्हणून असं होतंय?
आ ते ब- एवढं पिऊन येतंय ती जमत होय तुम्हाला?
अरे ते मला तर माहिती नाही ना पियत आहे म्हणून कवाच मी काय मला कवा नसतं काय तू माग कवा आढळलं पिलेलं.
हा पण उलटा इतक्या दिवस लेकरू म्हणलं नाही, ह्याचं लय किती चांगलंय. हा एखादी
नाही, पोरगी पोरगी बी जरा आगावानी दिसते मला, मग मला वाटतं काय सांगू त्याला येड्यावानी करते का.
हा.